राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री कबीर साहेब उर्फ सय्यद अली सरकवास यांचं चरित्र भाग दुसरा. श्री गुरुदेव रानडे साहेब हे सांगलीला पटवर्धन सरकार यांच्याकडे यायचे. असं एकदा आले असताना त्यांनी श्री कबीर साहेबांना सप्ताहासाठी बोलावून घेतलं. यावेळी श्री कबीर साहेबांनी आपल्याबरोबर आपले चौथे सुपुत्र श्री चंदूलाल यांना नेलं होतं. चंदूलाल यांना बरोबर नेण्याचा हेतू वेगळा होता. गुरुदेवांनी या आपल्या चंदूलालला नाम द्यावं अशी इच्छा कबीर साहेबांची होती. त्याप्रमाणे श्री गुरुदेवांनी चंदूलालला काही पदं म्हणता येतात का असं विचारलं. कबीर साहेबांच्या मनात चंदूलालनं श्री निंबर्गीकर महाराजांचं ओम नाम काय वदू हे पद म्हणावं असं होतं. त्याप्रमाणे कबीर साहेबांनी चंदूलालला हे पद म्हणण्यास सांगितलं. हे पद म्हणण्यास सांगण्याचा हेतू हा होता की आपला मुलगा नाम घ्यायला आला आहे तेव्हा या प्रसंगाला ओम नाम काय वदू हे पद नामाचं महत्त्व सांगणारं आहे ते त्यानं म्हणावं. पण चंदूलाल यांच्या मनात श्री गुरुदेवांच्या नावाचं म्हणून कदाचित रामजी के नाम जिन्हे लियो बारोबार हे श्री संत कबीरांचं पद म्हणावं असं होतं. पण वडिलांनी ओम नाम काय वदू हे पद म्हणण्यास सांगितलं. त्यामुळं त्यांचा नाईलाज झाला आणि वडिलांची आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांनी ओम नाम काय वदू हे पद म्हटलं. हे पद म्हणून झाल्याबरोबर लगेच गुरुदेवांनी चंदूलालला विचारलं की तुझ्या मनात दुसरं एखादं पद म्हणून दाखवायचं होतं का? आपल्या मनातील गुरुदेवांनी ओळखलं याचा आनंद चंदूलालला झालाच आणि त्यांनी रामजी के नाम जिन्हे लियो बारोबार हे पद गुरुदेवांना म्हणून दाखवलं. सांगलीस सरकारांच्या माळ बंगल्यावर श्री गुरुदेवांनी अनेकांना नाम दिलं, पण चंदूलाल यांना नाम मिळालं नाही. श्री गुरुदेव श्री चंदूलालना अथणीला घेऊन गेले आणि श्री बाबासाहेब संगोराम यांच्या घरी श्री चंदूलालना श्री काकासाहेब तुळपुळे यांच्याकडून नाम देववलं.
चिंबण गावात मुसलमान जातीचा एक वयस्कर पुढारी होता. त्याचं नाव शिराज साहेब थंडेगिरी. तो श्री कबीर साहेबांना नेहमी छळत असे. एकदा गावातील चावडीत तो कबीर साहेबांना म्हणाला, याको नुच्च तिंदू एष्टू स्वक्क बंदादे निनगे. का रे, कण्या खाऊन किती मस्ती आली आहे तुला? हे ऐकल्यावर त्याला कबीर साहेब म्हणाले, ननगे अंबाली कुडाशी आई मुत्या वापासना माडार. मला आई आजोबांनी अंबील पाजून लहानाचं मोठं केलंय. कबीर साहेबांना असं म्हणायचं होतं की तू कण्या खाऊन तरी म्हणतोयस, पण मला कण्यासुद्धा खायला मिळाल्या नाहीत. मी नुसती अंबील म्हणजे कण्यापेक्षाही कनिष्ठ आणि पातळ पिऊन वाढलोय. मी शक्तिहीन आहे, तेव्हा माझ्याकडून मस्ती कशी होऊ शकेल? त्याच दिवशी रात्री त्या मुसलमान पुढाऱ्याला झोपेत झगमगीत प्रकाश दिसला आणि शब्द ऐकू आले, तू सय्यद अलीला म्हणजे कबीर साहेब असा छळशील तर तुझा सत्यानाश होईल. दुसऱ्या दिवशी तो पुढारी सकाळी लवकर उठला आणि कबीर साहेबांच्या घरी आला आणि त्यानं कबीर साहेबांचे पाय धरले आणि म्हणाला, तुझ्यामुळे मला आज पीराचं दर्शन झालं, मला क्षमा कर, मी पुन्हा तुला त्रास देणार नाही. एकदा हिंचगिरीस श्रावण सप्ताहात श्री नागाप्पाण्णा महाराज नीलवाणी पोथी वाचत होते आणि साधक नेमास बसले होते. कोणा साधकास झोप आली असल्यास त्याला उठवण्यासाठी प्रत्येकास एक सांकेतिक नाम दिलेलं असे. त्या नामाचा उच्चार केल्यावर त्याचं उत्तर त्यानं दुसऱ्या एका ठरवून दिलेल्या सांकेतिक नामानं द्यायचं, म्हणजे तो साधक जागा आहे असं समजायचं. नाहीतर सगळ्या साधकांनी एकदम गजर करायचा, म्हणजे तो झोपी गेलेला साधक जागा होत असे. श्री नागाप्पाण्णा महाराजांनी श्री कबीर साहेब हे झोपी गेलेले आहेत असं समजून त्यांच्या सांकेतिक नामाचा गजर केला. पण कबीर साहेब हे ध्यानमग्न असल्यानं त्यांनी त्याला प्रत्युत्तर दिलं नाही. सकाळचा नेम संपल्यावर श्री भाऊसाहेब महाराजांनी श्री नागाप्पाण्णा महाराजांना आपल्या खोलीत बोलावून घेतलं आणि विचारलं की, नागाप्पा, तुम्ही सांकेतिक नामानं श्री कबीर साहेबांना बोलावल्यावर त्यांनी तुम्हाला प्रत्युत्तर दिलं का? तेव्हा श्री नागाप्पाण्णा महाराज म्हणाले, श्री कबीर साहेब झोपलेले असतील म्हणून त्यांनी उत्तर दिलं नाही. हे ऐकून भाऊसाहेब महाराज म्हणाले, अहो नागाप्पाण्णा, कबीर ध्यानात होता, त्यानं तुम्हास निशब्दानं तुमच्या सांकेतिक नामास उत्तरही दिलं.
ते निशब्द शब्द मी ऐकले, तुम्ही ते ऐकू शकला नाहीत. पूर्वी श्री कबीर साहेबांचा तूप विक्रीचा व्यवसाय होता, पण कालांतरानं त्यांनी हातमागावरील लुगडी विकण्याचा व्यवसाय सुरू केला. जिथं गावात बाजार असेल त्या गावात जाऊन त्यांनी अल्प नफ्यात लुगडी विकली आणि त्या पैशांवर उदरनिर्वाह केला. या व्यवसायात त्यांना जास्त फायदा होत नव्हता, बेताचाच. पण हे चिम्मड गावातील एक व्यापारी श्री महानिंगाप्पा नाडगौड याला बघवायचं नाही. त्यानं जमखंडी गावी जाऊन या कबीर साहेबांबाबत तक्रार नोंदवली. व्यवसायात फायदा होत असतानाही हे इन्कम टॅक्स भरत नाहीत असा तक्रारीतील आशय होता. याप्रमाणे इन्कम टॅक्स विभागाचे अधिकारी चिम्मडगावी आले आणि त्यांनी कबीर साहेबांच्या व्यवसायाचे सारे हिशोब तपासले. व्यवसाय लहान स्वरूपात असल्यानं त्याला टॅक्स लावण्याइतकी मिळकत आढळून आली नाही, पण या विभागानं त्यांच्यावर इन्कम टॅक्स लावलाच. हा सगळा प्रकार बघून कबीर साहेबांनी तो व्यापारच बंद केला. हा व्यवसाय जेव्हा कबीर साहेब करीत होते तेव्हा त्यांचा रोजचा 5 तासाचा नेम त्यांनी कधीही चुकवला नाही. पण हा व्यवसाय बंद केल्यावर त्यांनी रोज 6 तासाचा नेम सुरू केला. श्री कबीर साहेब दररोज 4 ते 6 कट्टाचा नेम करायचे. एक दिवस रात्री त्यांचा मुलगा निवर्तला हे बघून त्यांची पत्नी दुःखानं रडू लागली. पहाटेचे 4 वाजले होते. कबीरांच्या नेमाची वेळ झाली. कबीर नेमाला जाऊ नयेत म्हणून त्यांची पत्नी त्यांना अडवायला लागली, पण कबीर साहेबांनी तिला बाजूला केलं आणि ते नित्याच्या नेमास गेले. 6 वाजता नेम संपल्यावर ते मुलाच्या अंत्यविधीला गेले. असा नेम केला तर परमार्थात काहीतरी प्राप्ती होतेच. श्री कबीर साहेबांना एकाने प्रश्न केला की तुम्ही नेमाला बसले असता दृष्टी कुठे ठेवता? तेव्हा कबीर म्हणाले, प्रचितीवर. श्री भाऊसाहेब महाराजांची संत सेवा असायची. सगळी साधक मंडळी नेमाला बसायची. अशा एका सभेत महाराजांनी प्रश्न केला की सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे नाम घेतल्यापासून न चुकता नेम करतो त्यांनी हात वर करावा. तेव्हा फक्त एकट्या कबीर साहेबांचा हात वर झाला.
श्री कबीर साहेबांनी देह ठेवायचं ठरवलं आणि निर्याणाआधी 3 दिवस ते चिमड इथल्या रघुनाथ प्रिय साधू महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन आले. 3 दिवस त्यांनी अन्नग्रहण केलं नाही. शेवटपर्यंत त्यांचे दात बळकट होते. एक दिवस त्यांनी 2 ऊस मागून घेतले आणि दातांनी सोलून खाल्ले. देह ठेवायच्या आदल्या दिवशी गंजीसाब या नावाच्या मुलानं त्यांना खाण्याचा आग्रह केला म्हणून काही अन्न त्यांनी खाल्लं, पण परत आपल्या नेमाच्या खोलीत येऊन बसले. श्री कबीर साहेबांनी चंदूलाल या मुलास सांगितलं की आपण जाणार. हे ऐकल्यावर श्री चंदूलाल हे कबीरांच्या गळ्यात पडून रडू लागले. तेव्हा कबीर साहेबांनी चंदूलालना दासबोध काढून उघडण्यास सांगितलं. दासबोध उघडताच समास 7वा दशक 8वा श्रवण निरूपण नाम समास निघाला. पुन्हा कबीर साहेबांनी दासबोध मिटून उघडण्यास सांगितला, तेव्हा परत 7वा समास आणि 8वा दशक श्रवण निरूपण नाम समासच निघाला. हे बघून श्री चंदूलालना आश्चर्य वाटलं. कबीरांनी चंदूलालना नामस्मरण नेम चांगला चालू ठेवा म्हणून सांगितलं. नंतर कबीर साहेबांनी चंदूलालना नेमाच्या खोलीत बिछाना घालण्यास सांगितलं. मार्गशीर्ष महिना, थंडी होती म्हणून त्यांनी स्वेटर घातला होता. झोपण्याच्या अगोदर ते बहिर्दिशेस जाऊन आले आणि बिछानावर पडले. त्यांचा पहाटे 4 ते 5 नेम आणि 5ला काकड आरती आणि काकड आरती झाल्यावर परत 6 वाजेपर्यंत नेम असा दिनक्रम होता. दिवस उजाडून सूर्यप्रकाश पडल्याशिवाय ते कुणाशीही बोलत नसत. या नित्यनियमाप्रमाणे त्यांनी सकाळचा नेम केला आणि 6 वाजता ते एका अंगावर झोपले. पण कालांतरानं काही हालचाल दिसेना. चंदूलालना संशय आला म्हणून त्यांनी कबीर साहेबांच्या मस्तकाला हात लावून बघितला, कारण श्री कबीर साहेब नाम हे मस्तकापर्यंत चढवीत असत, त्यामुळं मस्तक गरम असे. तसं त्यांचं मस्तक गरम लागलं. 10 मिनिटांनी त्यांनी मान टाकली. त्यांच्या नाकाला चंदूलालनी सूत लावून बघितलं, पण श्वासोच्छ्वास बंद झाला होता, म्हणजेच त्यांचं निर्याण झालं होतं. याप्रमाणे श्री कबीर साहेबांनी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके 1886 म्हणजेच इसवी सन 1964 गुरुवार या दिवशी चिमड इथं श्री भाऊसाहेब महाराजांच्या स्मरणात देह ठेवला.
आमचे श्री दासराम महाराज हे चिमडला गेले होते तेव्हा त्यांची आणि कबीरांच्या मुलाची भेट झाली. त्यावेळी त्या मुलानं श्री दासराम महाराजांना विचारलं की महाराज, माझे वडील नेहमी एक समई लावून नेमाला बसायचे, पण देह ठेवायच्या दिवशी दोन समया लावण्यास त्यांनी का सांगितलं? तेव्हा श्री दासराम महाराज म्हणाले की दोन ज्योतींचं ऐक्य, जीवनज्योत आणि आत्मज्योत दाखवण्याकरता दोन समया लावायला सांगितल्या. हा खुलासा ऐकून त्यांनाही विशेष वाटलं. हे होतं श्री कबीर साहेब उर्फ सय्यद अली सरकवास यांचं चरित्र भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.